मनसेचे नाशिकमध्ये आंदोलन. नद्यांचे पावित्र्य जपावे आणि गोदावरी नदी प्रदूषण मुक्त व्हावी यासाठी आंदोलन करण्यात आले आहे. गेल्या काही दिवसांपासून गोदावरी नदीच्या प्रदूषणाचा मुद्दा आला आहे ऐरणीवर आणि याच पार्श्वभूमीवर मनसेचे नाशिकच्या रामकुंड परिसरात आंदोलन. रामकुंडात उतरून मनसैनिकांचे आंदोलन.
निर्माण सेनेच्या माध्यमातून माननीय राज साहेबांची संकल्पना आणि त्यांच्या आदेशानुसार आज आम्ही रामकुंड पंचवटी येथे आज नाशिक महापालिकेच्या धिक्कार असो, महाराष्ट्र शासनाचा धिक्कार असो, कारण यांनी गोदावरी माता पवित्र, वालदेवी, दारणा, नंदिनी या चारही नद्या प्रदूषणमुक्त होत नाही, करत नाहीत. भ्रष्टाचार कारभार या महापालिकेत चालू आहे. जे STP plant आहे ते STP plant कार्यान्वित नाही, त्याच्यातून कोणती प्रक्रिया न करता पाणी सोडलं जातं. अधिकारी आणि ठेकेदार संगनमताने पैसे खातात वर्षानुवर्षापासून. हे काही पुढाऱ्यांचे STP plant आहेत आणि आज लाज वाटते की या नाशिक महापालिकेत म्हणजे क्षेत्रामध्ये आमदार भारतीय जनता पार्टीचे, सत्ता भारतीय जनता पार्टीची, केंद्रात भारतीय जनता पार्टी सत्ता असताना या नद्या आज सिंहस्थ 2027 ला येतोय, आजही काही काम केलं जात नाही. साबरमती जाऊन बघा, अहमदाबादला जशी पंतप्रधानांनी नदी केली आहे साबरमती, तशी गोदावरी करावी, दारणा करावी, नंदिनी करावी, तरच या ठिकाणी लाखो साधू संत या ठिकाणी येणार आहेत. हे पाणी पिण्याजोगं झालं पाहिजे. काल आम्ही 28 आखाड्यांमध्ये साधू संतांकडे गेलो, सगळ्यांचं हेच म्हणणं आहे की यावर कोणी लक्ष देत नाही आणि या ठिकाणी पाणी स्वच्छ होत नाही, हे पिण्याजोगं पाणी झालं पाहिजे असं साधू संतांचं सुद्धा म्हणणं आहे, जनतेचं म्हणणं आहे.
गुढीपाडव्याच्या मेळाव्यात राज ठाकरे यांनी देशातील नद्यांच्या प्रदूषणाबाबत वक्तव्य केले होते. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर गोदावरी नदी प्रदूषण मुक्त करावी या मागणीसाठी मनसेचे आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी असंख्य मनसैनिक उपस्थित होते. NCN न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.